कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव या ठिकाणी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमाराच्या दरम्यान दोघांनी सराफ दुकानात दरोडा टाकण्याच्या उद्देशाने प्रयत्न केला असल्याची माहिती समोर आली आहे.
साडेपाच वाजेच्या सुमारास दोन तरुण मोटरसायकलवरून येत पोहेगाव येथील बाजारपेठेत माळोदे यांच्या दुकानात दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा प्रयत्न अपयशी ठरला आणि बाजारपेठेतील ग्रामस्थांनी या दरोड्यातील तरुणांना धू धू धुतलंय. या तरुणांनी बाजारपेठेत दहशत निर्माण करण्याचा देखील प्रयत्न केला असल्याचं समोर आलं आहे. हातात धारदार शस्त्र धरत परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या तरुणांनी केला आहे. सदरच्या तरुणांना ग्रामस्थांनी धुतल्यानंतर त्यांना शिर्डी येथील श्री साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये औषध उपचाराकरिता दाखल करण्यात आलं आहे. सदरची घटना पोलिसांना कळाली असता पोलिसांचा ताफा घटनास्थळी तात्काळ पोहोचून त्या ठिकाणची पाहणी करत घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास भर बाजारपेठेत दरोड्या दरोडेखोरांचा शिरकाव होतोय. यामुळे नागरिकांमध्ये घबराट आणि भीती पसरली आहे. सदरच्या घटनेचा तपास शिर्डी police करत आहे.